गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ गुरुवार. श्री स्वामी समर्थांचा वार आहे आज, दत्तांचा वार आहे. तर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण कोण कोण करते आणि श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात कोण कोण जातं? पण आज वार आहे ना गुरुवार, स्वामी समर्थांचा वार आहे आणि दत्तांचा वार आहे. तर आणि आज देवीचा पण, देवीची चौथी माळ आहे. आता उद्यापासून पाचव्या माळेला, सातव्या माळेला आता भरपूर बायका अशा मंदिरात जातील ओटी भरायला वगैरे. उद्या पाचवी माळ आणि परवा लगेच सातवी माळ आहे. परवाचा दिवस गेल्यानंतर तेव्हा भरपूर गर्दी राहील मंदिरात. तर चला, आज आपण भाजी बनवणार नाहीत, म्हणजे बनवणार आहेत पण रेसिपीमध्ये आपण ती दाखवणार नाहीत, कारण रोज रोज भाज्या होतात ना. तर चला, आज आपण चपात्या करणार आहोत. तर मी हे चपात्यांना थोडंसं मीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ आणि चपात्यांमध्ये कोण कोण मीठ टाकतं, थोडंसं चवीनुसार थोडंसं टाकायचं, छान लागतात चपात्या. आणि पाणी घेतलेलं आहे मी याच्या पीठ मळायला. थोडंसं एक तेल पण टाकून घेते, मग पीठ मळून घेऊ आपण. तर चला, कोणाकोणाचे उपवास आहेत बरं का. आता पीठ घेऊन घेऊया. आपल्याला पाहिजे तेवढं पीठ घ्यायचं आहे. या परातीखाली मी कापड ठेवलेलं आहे, कारण ते सारखं मग हलते ना ती परत, त्यामुळे मी कापड ठेवलेलं आहे. आणि गव्हाच्या पिठामध्ये असं भांडं कोण कोण ठेवतं, म्हणजे प्लॅस्टिकचं असं घ्यायला, आपलं पीठ वगैरे घ्यायला.
कारण डायरेक्ट पीठ घेतलं ना तर त्या पिठामध्ये मग एखादा ओला हात बीत लागला तर मग नंतर आळ्या होत्या, जाळ्या लागतात त्या पिठाला. त्याच्यामुळे मग मी हे वापरते. तर कोण कोण यूज करतं? माझा अंदाज आहे रोजचा, तेवढं मी पीठ घेतलेलं आहे. 4-5 जणांसाठी. असं हे मीठ वगैरे तेल वगैरे छान असं मिक्स करून घ्यावं. चला आता मिक्स झालेलं आहे. आपण थोडं थोडं पाणी टाकून घेऊयात. लागेल तसं पाणी घ्यायचं. मला असं पटापट पीठ मळून घेऊयात.
चला, असं पीठ मळून घ्यायचं छान. आणि पीठ मळून थोडं 10-15 मिनटं तसंच सोडून द्यायचं, म्हणजे ते मुरतं, मग लगेच चपात्या नाही करायच्या. तोपर्यंत मग आपण भाजीची तयारी करायची. आता थोडं तेल टाकायचं. तर हे पीठ जसं पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, जास्त कडक पण नाही.
हे असे बोटं उमटून ठेवायचे. असं नुसतं असं प्लेन पीठ असं केलं की असं ठेवून द्यायचं नाही, कारण त्याला असं बोटं हे करून ठेवायचे. तर मग चला, पीठ मळून घेतलेलं आहे मी तुमच्यासमोर. आता मी थोड्या वेळाने नंतर चपात्या करणार आहे. तर आता आजचा व्हिडिओ इथंच संपला आता. तर चला मग, परत तुम्हाला एकदा गुड मॉर्निंग आणि आजचा दिवस आनंदात जावो. आणि पीठ मळून झालेलं आहे, बघून झालेलं आहे तुमचं. तर आपण पुढच्या वेळेला नक्कीच भेटूया. चला, ओके, बाय बाय.